सरहदों पर बहुत तनाव है क्या? सरहदों पर बहुत तनाव है क्या? सरहदों पर बहुत तनाव है क्या? कुछ पता तो करो, चुनाव है क्या?
नमस्कार, मी वैभव छाया. आता आपण ज्या दोन ओळी ऐकल्या त्या राहत इंदोरींच्या ओळी पूर्ण भारतभरात तुफान लोकप्रिय आहेत आणि आजच्या घडीला अतिशय प्रासंगिक देखील. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका येऊ घातल्यात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकांनी जनतेचा कौल काय आहे हे बऱ्यापैकी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांना अँटी इन्कम्बन्सीची भीती वाटू लागणं हे स्वाभाविकच होतं आणि याच भीतीवरचा इलाज म्हणून घाई गडबडीत महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा केली आहे. आपण जाणून घेऊयात की या योजनेची नेमकी पार्श्वभूमी आहे तरी काय आणि या योजनेमुळे खरंच महाराष्ट्रात अँटी इन्कम्बन्सीचा जो फॅक्टर म्हटला जातोय तो निकामी होईल का, या यावरच आपण आज चर्चा करूयात. निवडणुकांचे निकाल लागले की जय पराजयाच्या चर्चा सुरू होतात, नेतृत्व बदलाच्या हालचालींना वेग येतो, कोण कशामुळे जिंकलं तर कोण कशामुळे हरलं याच्या चर्चांचे रतीब लागत राहतात. पण या सर्व चर्चांमध्ये एक महत्त्वाचा अँगल असतो, तो म्हणजे त्या त्या निवडणुकीत प्रचार झालेल्या योजनांचा. दोन हजार तेवीसच्या पाच राज्यातल्या विधानसभा निवडणुका देखील अशाच योजनांमुळे गेम चेंजर ठरल्या होत्या. मध्य प्रदेशातील लाडली बहना योजना ही त्यापैकीच एक गेम चेंजर योजना होती. दोन दशकांच्या अँटी इन्कम्बन्सी नंतरही शिवराज सिंग चौहान यांना पुन्हा यश मिळालं तेव्हाच हे निश्चित झालं होतं की महाराष्ट्रातही अशी काहीशी योजना लागू होऊ शकते. तर सुरुवात करूयात मध्य प्रदेशच्या लाडली बहना योजनेपासून. पाच मार्च दोन हजार तेवीस रोजी मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी लाडली बहना योजनेची घोषणा केली. त्यानंतर महिलांच्या नोंदणी प्रक्रियांमध्ये साधारण तीन ते चार महिन्यांचा कालावधी गेला. जून ते जुलै दोन हजार तेवीसच्या आसपास या रजिस्ट्रेशन प्रोसेस पूर्ण केलेल्या महिलांना लाडली बहना योजनेचा पहिला इन्स्टॉलमेंट जो हजार रुपयांचा होता तो डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंटमध्ये डिपॉझिट झाला. निवडणुकांपर्यंत हे पेमेंट नित्यनियमाने होत राहिलं होतं. या योजनेसाठी मध्य प्रदेश सरकारने एक कोटी एकतीस लाख महिलांना प्रायमरी बजेटमधून आठ हजार कोटी रुपये वाटले होते. योजना हिट ठरली तर सप्टेंबरपासून आकडा हजार रुपयावरून बाराशे पन्नास रुपये इतका वाढवला आणि निवडणूक प्रचारात बाराशे पन्नासवरून तो आकडा थेट तीन हजार रुपये करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. परिणामी शिवराज सिंग चौहान यांना महिलांनी भरभरून मतदान केलं आणि हे नंतर जे आकडे समोर आले त्या आकड्यांनिशी ते सिद्धही झालं.
त्याचवेळी महाराष्ट्रात ही चर्चा सुरू झाली होती की मध्य प्रदेशच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात देखील अशीच एखादी योजना घोषित केली जाऊ शकते. मुख्यमंत्री शिंदेंनी तशी चाचपणी केल्याच्या चर्चाही मंत्रालयाच्या परिघामध्ये ऐकायला मिळत होत्या, पण अर्थखातं मात्र अजित पवारांच्या हाती होतं आणि अजित पवारांकडे ते अर्थखातं असल्यामुळे मुख्यमंत्र्यांना बेधडकपणे निर्णय जाहीर करता येणं शक्यच नव्हतं. डिसेंबर जानेवारी दोन हजार चोवीसच्या दरम्यान राम मंदिर उद्घाटनाचा माहोल होता. हिंदुत्वाचा कैफ प्रचंड जोरावर होता. चारशे पारची झिंग प्रचारामध्ये इतकी तुफान होती ती आपण पाहिली आहे आणि आपण सहजच आधीपेक्षाही आधी मोठ्या बहुमताने सत्तेत येऊ हा आत्मविश्वास प्रत्येक भाजप नेत्याला, एवढंच काय तर एनडीएच्या घटक पक्षाला देखील होता. परंतु लोकसभा निवडणुकीच्या निर्णयानं जे सगळे आकाशात पोहोचलेले होते ते सगळेच्या सगळेच जमिनीवर आले आणि निकालाच्या माध्यमातून लोकांनी राजकारणांना एकदम नीट आरसा दाखवला. लोकसभेत भाजप आणि एनडीएला निसटता विजय मिळवता आला असला तरी विधानसभेत मात्र खूपच पोकळी निर्माण झालेली आहे आणि ती पोकळी भरून काढण्यासाठी नाईलाज म्हणून महाराष्ट्रातही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अनाऊन्स करावी लागली आहे. हे सूर्यप्रकाशा इतकं स्वच्छ आहे. ही योजना काय आहे हे आतापर्यंत तुम्हाला मेनस्ट्रीम मीडियामधून माहीत पडलं असेलच. खरं तर या योजनेवर जितका खर्च शासन करणार आहे त्या जवळपास तितकाच किंवा त्याहून अधिक खर्च या योजनेच्या जाहिरातबाजीवर सत्ताधाऱ्यांकडून केला जाईल. आता हेही लोकांनी अपेक्षित धरलेलंच आहे आणि तशी सुरुवातही झालेली आहे. तर असो, विषयांतर न करता आपण थेट मुद्द्याकडे येऊयात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री लाडकी बहना योजनेची डिट्टो कॉपी पेस्ट योजना आहे, हे आपण इथे लक्षात घेतलं पाहिजे. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोमर्यादा किंवा त्या वयाच्या महिलांना शासनाकडून आर्थिक मदत म्हणून दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. यात विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिलांचाही समावेश आहे. एका कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला या योजनेचा लाभ मिळेल आणि एका कुटुंबातील जास्तीत जास्त दोन महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या योजनेसाठी राज्यभरात आठ जुलैपासून शिबिरं भरायला सुरुवात झाली असून नोंदणीची अंतिम तारीख एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आली आहे. या योजनेची घोषणा झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या विरोधकांनी सरकारवर टीका केली आहे. जर महाराष्ट्रातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार असतील तर त्यात वावगं काय, टीका करण्याचं कारण काय, हा प्रश्न सहज कोणाच्याही मनात येऊ शकतो. तो माझ्याही मनात आला होता. पण या योजनेची घोषणा होणं आणि त्यानंतर सरकारनं या योजनेच्या अटी आणि नियमांमध्ये वारंवार बदल करणं हा सरकारच्या इंटेन्शनवर डाऊट घेण्याची मोठी जागा निर्माण करून ठेवतोय. त्यातील जे आक्षेपार्ह बदल आहेत त्यांची यादीच आता आपण पाहूयात. ज्या कुटुंबाकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे त्यांना आधी या योजनेचा लाभ मिळणार नव्हता, पण ही अट काढून टाकण्यात आली आहे आणि ती का काढली याचं कोणतंही स्पष्टीकरण महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आलेलं नाही. पाच एकर जमिनीची मालकी असलेल्या कुटुंबाला पंधराशे रुपयांनी कोणती मदत होणार आहे याचं उत्तर सरकारने लोकांना देणं प्रचंड गरजेचं आहे.
दुसरा मुद्दा असा की आधी या योजनेसाठी महिलांना डोमेसाईल सर्टिफिकेटची अट होती, पण आता तीही शासनाने लगेचच शिथिल करून टाकली आहे. मूळच्या महाराष्ट्रीयन नसलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा आणि त्यातून बिहारी व उत्तर भारतीय महिला मतदारांच्या मतांची ओवाळणी मिळावी यासाठीच डोमेसाईलची अट शिथिल करून पतीच्या वास्तव्याचा पुरावा ग्राह्य धरण्यात आलाय. याचा अर्थ एखादा उत्तर भारतीय महाराष्ट्रात पंधरा वर्षांपासून राहत असल्याचा पुरावा बनवू शकला तर त्याची लग्न करून आज महाराष्ट्रात आलेली पत्नी योजनेसाठी पात्र ठरेल. आणि तुम्हालाही ठाऊक आहे की असे कागदपत्र बनवणं भारतात फार काही कठीण काम नाही. महाराष्ट्रात या योजनेसाठीच्या अटींची शिथिलता पाहता साधारणपणे तीन कोटी महिला या योजनेसाठी पात्र होतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. महाराष्ट्र शासनाने त्यांच्या बजेटमधून सव्वीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे आणि म्हणून महाराष्ट्र शासनाला तीनच बेसिक प्रश्न विचारायचे आहेत. आपण एक गणित करूयात. महाराष्ट्रातील तीन कोटी महिला जर या योजनेसाठी पात्र झाल्या तर दरमहा पंधराशे रुपये या हिशोबाने महिन्याचे होतील चार हजार पाचशे कोटी रुपये आणि वार्षिकी होतील पाचशे चाळीस अब्ज रुपये. आणि शासनाने केलेली तरतूद आहे फक्त सव्वीस हजार कोटी रुपये. म्हणजे या योजनेची पूर्तता करण्यासाठी जे अतिरिक्त अठ्ठावीस हजार कोटी रुपये लागणार आहेत ते शासन कुठून आणेल याबद्दल कोणीही प्रश्न विचारत नाहीये, ना सरकार त्याबद्दल अवाक्षर काढत आहे. या लाभार्थी महिलांना जे मोफत सिलेंडर दिले जाणार आहेत त्या सबसिडीचे निकष आणि त्यासाठी येणाऱ्या खर्चाची तरतूद शासन कुठून करणार आहे? महाराष्ट्रातल्या जनतेला फक्त या तीनच प्रश्नांची उत्तरं शासनाकडून अपेक्षित आहेत आणि ती का अपेक्षित आहेत याची कारणं देणंही मला गरजेचं वाटतंय. ती आपण ती कारणं पाहूयात. त्यातील पहिलं कारण असं आहे की ज्या मध्य प्रदेशच्या धर्तीवर ही योजना राबवली जाते त्या मध्य प्रदेशातच आता नवीन महिलांच्या नोंदणी होणं बंद झालेलं आहे. पहिल्या दोन फेजमध्ये ज्या सव्वा कोटी महिला रजिस्टर झाल्या होत्या त्यातील बहुतांश महिलांनी विधानसभा निवडणुकीनंतर पैसेच मिळाले नसल्याची तक्रार केली आहे. चौहान सरकारने तीन हजार रुपये देण्याचे कबूल केले होते, पण अजूनही रक्कम बाराशे पन्नासवरच अडकलेली आहे. तसेच ज्या महिलांनी वयाची साठी पार केली आहे त्यांचे नाव या योजनेच्या लाभार्थ्यांमधून वगळण्यात आलं, तर अनेक अकाउंट्समध्ये पैसे अजूनही जमा झालेले नाहीयेत. शिंदे सरकारवर डाऊट घेण्यासाठी अजून जागा आहेत त्या यासाठीच की या सरकारने मोठा गाजावाजा करत मराठा आरक्षणाची घोषणा केली होती आणि नंतर त्याचा कधीही न सुटणारा गुंता करून ठेवला आहे. त्याचे परिणाम महाराष्ट्र आजही भोगतोय. महाराष्ट्र शासनाकडे सध्या शिक्षकांचे पगार देण्यासाठी निधी नाहीये, विद्या विद्यार्थ्यांच्या फेलोशिप, स्कॉलरशिप यासाठीचा निधी नाहीये. अनेक आशा वर्कर, समता दूत कायमस्वरूपी भरतीसाठी आस लावून बसलेत आणि त्यांची आस इतकी भयानक पद्धतीने वापरली जाते की महिना आठ हजार रुपये पगारावर ते काम करतायत. अशा स्थितीत या घोषणेचंही तेच होईल जे मध्य प्रदेशातल्या लाडली बहन योजनेचं आज झालंय. आता ही गोष्ट वेगळी की या योजनेअंतर्गत दोन ते तीन इन्स्टॉलमेंट जरी महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा झाल्या तरी शिंदे सरकारला मत मतांची बेगमी होईल अशी त्यांना आशा आहे.
पाहूयात येत्या काळात जर ही योजना महिलांना अपील झाली तर महाराष्ट्र विधानसभेत ती गेम चेंजर असेल, पण खरी परीक्षा सुरू होईल ती निवडणुकीनंतर. कारण जेव्हा वर्षाकाठी पाचशे चार हजार रुपये वाटण्यासाठीची तरतूद करावी लागेल तेव्हा सत्तेत असलेलं कोणतंही सरकार असो, मग ते आत्ताचं शिंदे सरकार असो किंवा नवीन येणारं सरकार असो, त्या सरकारला ही योजना मध्य प्रदेशच्या लाडली बहन योजनेसारखीच गुंडाळावी लागणार आहे, तेही टप्प्याटप्प्यानं. जाता जाता फक्त एवढंच सांगायचं आहे की लाडकी बहीण योजनेचं जे व्हायचं ते होईल, ते भविष्यात कळेलच. पण लाडकी बहीण योजनेमुळे सरकारमध्ये बसलेल्या सर्व लाडक्या भावांना महसुलाच्या रूपाने जी मोठी रिटर्न ओवाळणी मिळते ना, ते आता सगळ्यांना हळूहळू दिसायला लागेलच. किंबहुना तुम्ही जर जात असाल सरकारी कार्यालयांमध्ये तर ते तुम्हालाही दिसत असेल. तर बघूयात तुमचं या योजनेबद्दल आणि याचं जे गणित आहे याच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते मला व्हिडिओ पाहून झाल्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आणि नेहमीचं आपुलकीचं एक आवाहन की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्वांना शेअर करा. Thank you.